Audio Jungle.
Sangli Miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिकेनं नवीन कर मूल्यांकन नावाखाली सांगली, मिरज आणि कुपवाड शहर मालमत्ताधारकांना अनेक पटीनं घरपट्टी आकारणी केली आहे. ती रद्द करावी व महापालिकेनं ठेकेदारमार्फत नवीन सर्वेक्षण कर मूल्यांकन जे केलेलं आहे ते रद्द करावं, जुन्या पद्धतीनंच घरपट्टी आकारणी करावी अशा मागण्यांचं निवेदन जामदार युवा शक्ती संघटनेच्या वतीनं महापालिकेच्या उपायुक्ता विजया यादव यांना देण्यात आलंय. यावेळी माजी नगरसेवक करणदादा जामदार, विशाल घाडगे, गणेश शिंदे, अजिंक्य चिंचणे, अक्षय पवार, अनिकेत भोसले, शिवराज चव्हाण तसेच जामदार शक्तीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महापालिकेनं नवीन सर्वेक्षण करत असताना महापालिकेचा ठराव व मंजुरी असल्यास ते जनतेस खुले करावे. महापालिकेनं घरपट्टीसाठी सक्षम कर्मचारी असताना देखील महापालिकेनं कंपनीला नवीन सर्वेक्षणाचा ठेका देऊन महापालिका क्षेत्रातील मालमत्ताधारकांची आर्थिक लूट करत आहे. अनेक रहिवासी, भाडेकरू व व्यावसायिक यांची विचारपूस न करता व मालमत्ताधारकांना नवीन सर्वेक्षणाच्या नावाखाली भाड्याचं प्रमाण किती आहे याची विचारपूस न करता घरपट्टी दुप्पट व तिप्पट आकारणी केली आहे, असा आरोपही यावेळी करण्यात आला आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिकामध्ये जे घरपट्टी वाढ करण्यात आलेली आहे, आज त्या संदर्भात आज आम्ही सर्व जामदार शक्तीचे कार्यकर्ते आयुक्त साहेबांना, उपायुक्त साहेब मुख्यालय आणि उपायुक्त मॅडम मिरज यांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे की जे हे घरपट्टी वाढवण्यात आलेले आहे त्यात काही त्रुटी आहेत, जेणेकरून नागरिकांवर जे बोजा पडत आहे त्यात जे या त्रुटी सुधारणा करण्यात आल्या तर महापालिकेचं उत्पन्नही वाढेल आणि बोजाही पडणार नाही नागरिकांबरोबर. त्यात आम्ही सुचवलेल्या काही गोष्टी अशा आहेत की प्राथमिक जी धार्मिक स्थळ आहेत, 1999 साली एक महापालिकेने ठराव करण्यात आलेला की धार्मिक स्थळ ही लोकांच्या श्रद्धेस्थानी असते, आशास्थानी असते, त्यामुळे त्यावर घरपट्टी न आकारता फक्त 1 रुपये स्क्वेअर फीट या दराने फक्त त्यांच्यावर घरपट्टी आकारण्यात यावी. पण गेले 25 वर्ष तीच चालू होत, तसंच चालू होतं. पण यावेळी धार्मिक स्थळांवर सुद्धा त्यांनी रेडी रेकनरप्रमाणे सर्वांवर सेम घरपट्टी आकारण्यात आलेली आहे. धार्मिक स्थळांची बऱ्याच ठिकाणी त्यांची परिस्थिती नसते आहे की एवढे पैसे भरायचे, त्यामुळे आम्ही त्यांना हे रद्द करण्याची मागणी करतो आणि आधी जो ठराव होता की 1 रुपये स्क्वेअर फीट त्याप्रमाणेच त्यांच्यावर घरपट्टी लागू करण्यात यावी अशी आम्ही त्यांच्यावर विनंती केलेली आहे. दुसरी गोष्ट अशी होती की 1998ला महापालिका स्थापन झाल्यावर त्यावेळी आपण महापालिका क्षेत्रफळ वाढला, त्यावेळी सर्वांची घरपट्टी वाढवण्यात आलेली. 2009 साली महापालिकेच्या लक्षात आले की ही जी घरपट्टी वाढ झालेली आहे ती त्यावेळीप्रमाणे जास्त झालेली आहे. त्यामुळे त्यावेळी ठराव करण्यात आला की इथून पुढे काळात थोड्या वर्षांकरता घरपट्टी वाढ करू नये. पण आत्ता जो घरपट्टी वाढ केलेला आहे तो 2009चा बॅकलॉग भरून काढून घरपट्टी वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे आर्थिक जास्त बोजा नागरिकांवर पडत आहे.